नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण एक मस्त पोह्याचा प्रकार बघणार आहे, ते म्हणजे इंदुरी पोहे. हे इंदूरला स्ट्रीट फूड म्हणून फेमस आहे. तर त्यासाठी आता पोहे म्हटले की काय वेगळं करणार, पण ह्याची पद्धत खूप छान आहे आणि मस्त आहे. तर आपण इंदुरी पोहे बघूया आणि त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला इंदुरी पोहे करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला जाड पोहे लागणार, जे कांदे पोहे असतात ते लागणार आहे. त्याचबरोबर कढीपत्ता लागणार आहे, शेंगदाणे लागणार आहे, सौंफ लागणार आहे. हे जिरावन आहे. हे जिरावन म्हणजे एक प्रकारचा मसाला आहे आणि ह्यामध्ये काय काय जे घटक पदार्थ आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर कांदा लागणार आहे, कोथिंबीर आणि ही रतलामी सेव लागणार आहे. फोडणी घालण्यासाठी आपल्याला खाद्यतेल लागणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये घालण्यासाठी हळद, हिंग, मोहरी, जिरे लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता आपण पुढची कृती करून घेऊया. पोहे फक्त आपल्याला पाणी टाकून धुवून घ्यायचे आहेत, भिजवायचे नाही आहेत पूर्ण. फक्त त्याच्या स्वच्छ पोहे व्हायला पाहिजेत आणि यातलं लगेच पाणी काढून टाकायचं आहे. सगळ्यात प्रथम आपण पोहे स्वच्छ धुवून बाजूला ठेवलेले आहेत आणि एका पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. तेल ह्यामध्ये थोडंसं जास्त लागतं. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात सगळ्यात प्रथम आपण शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे परतून घ्यायचे. शेंगदाणे परतले की गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यामध्ये सौंफ घालायचे. इंदुरी पोह्यामध्ये जी टेस्ट येणार आहे ती सौंफ आणि जिरावणी येणार आहे. मग नंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि हळद हे छान परतून झालं की त्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही फोडणी आपण आता ह्या धुवून ठेवलेल्या पोह्यांवर घालणार आहोत आणि एकसारखं छान हलवून घेणार आहोत. ह्यामध्ये चवीनुसार मीठ साखर, मी मगाशी साखर सांगायला तुम्हाला विसरले, साखर आणि जी आपली जिरावण पावडर आहे ती घालते. ह्यामध्ये मिरची वापरत नाही. ह्या जिरावण पावडरनीच या पोह्यांना खूप छान टेस्ट येते. आणि आता हे सगळं एकसारखं हलवायचं आणि हे एकसारखं हलवून झालं की मग आपण हे पोहे एका भांड्यामध्ये स्टीम करायला ठेवणार आहे. ह्याची खासियत हीच आहे की हे पोहे स्टीम केलेले असतात. ह्याला जिरावण पावडरनी खूप छान टेस्ट येते, थोडासा तिखटपणा, आंबटपणा, मस्त असा चटपटीतपणा येत असतो. तर आता आपण हे पोहे एका भांड्यामध्ये स्टीम करायला ठेवणार आहे. एक आपण मोठी कढई घेतलेली आहे, त्याच्यावर मोदक पात्र ठेवलेलं आहे, त्यामधून आपल्याला पाणी घातलेलं आहे खाली कढईमध्ये, त्यामधून आपल्याला स्टीम मिळणार आहे. आणि वर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे सगळे पोहे घालायचे आहेत. मजा बघा, जेव्हा हे पोहे सगळे स्टीम होतात तेव्हा किती वेळ पण हे पोहे मऊ राहतात, म्हणजे गरम करत नसल्यामुळं पोहा हा वातड होत नाही. आता हे पोहे स्टीम होणार आहे आणि मग आपण त्याच्यावर कांदा, कोथिंबीर आणि शेव घालून सर्व करणार आहोत. आपल्या पोह्यांना छान वाफ आलेली आहे, पोहे पण मस्त वाफवले गेलेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. ही सर्व करायची पद्धत म्हणजे एका डिशमध्ये हे पोहे काढायचे, त्याच्यावर कांदा, कोथिंबीर आणि सेव घालायची आणि मग हे पोहे सर्व करायचे. असे मस्त चवीचे छान इंदुरी पोहे तयार होतात. आपण खाऊन बघूया, कारण आपल्याला मिरची, कोथिंबीर वगैरे घातलेले पोहे आणि फोडणी टाकलेले पोहे माहिती आहेत, तर हे इंदुरी पोहे कसे लागतात ते तुम्हाला सांगते. वा, फार मस्त चवीचे आणि त्याला एक जिरावण मसाल्याचा मस्त स्वाद आहे. तर हे पोहे तुम्ही करून बघा. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.